राज्यात सर्वत्र पावसानं हाहाकार माजवला, बळीराजा हवालदिल झाला आणि पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सरकारच्या मदतीकडे तो डोळे लावून बसलाय. याच परिस्थितीमध्ये Nashik च्या शेतकऱ्यांनी सरकारच्या तिजोरीत कोट्यवधी रुपयांचा कराचा भरणा केलाय. शेतकरी Income tax भरत नाही अशी मध्यमवर्गीयांची ओरड असते, पण शेतकऱ्यांच्या मालकीच्या सह्याद्री फार्म कंपनीनं तब्बल 54 कोटी रुपयांचा आयकर गेल्या वर्षी भरला, तर गेल्या 14 वर्षात 218 कोटींचा कर भरला असून यामध्ये आयकर जवळपास 136 कोटी रुपयांचा आहे. शासनाकडून शेतकऱ्यांच्या या कंपनीला केवळ 55 कोटी अनुदान मिळालंय. यावर्षी एकूण 85.5 कोटी रुपयांचा कर भरला असून त्यामध्ये 54 कोटी रुपयांच्या आयकरचा समावेश आहे. दरम्यान या संदर्भात सह्याद्री फार्मचे अध्यक्ष विलास शिंदे यांच्याशी बातचीत आमच्या प्रतिनिधींनी केली आहे, पाहूया.
सह्याद्री फार्मचे विलास शिंदे आपल्यासोबत आहेत. सर, वर्षभराची उलाढाल काय होती आणि एक आरोप नेहमीच होतो की शेतकरी कुठल्या स्वरूपाचा कर भरत नाही, त्याला हे मोठं खणखणीत उत्तर आहे.
सह्याद्रीपुरतं जर बोलायचं म्हटलं तर सह्याद्री आत्ता ह्या वर्षी म्हणजे मागचं जे आर्थिक वर्ष होतं 1955 कोटीची उलाढाल सह्याद्रीची झाली आणि त्यामध्ये एकंदरीत टोटल 85.5 कोटीचे टॅक्सेस भरले गेले, त्यातलं 54.5 कोटी हा Income tax आणि उरलेले साधारण 30 कोटी हे Gst आणि Service tax अशा स्वरूपात शासनाला अदा केले गेले. आता ही एकंदरीत जे आता 2011 पासून तर आता 2025 आमची 14 वर्षाची वाटचाल राहिली, या सगळ्या वाटचालीमध्ये आतापर्यंत सरकारला आम्ही 218 कोटीचे टॅक्सेस वेगवेगळ्या Income tax आणि Gst अशा स्वरूपात दिलेले आहेत. आणि त्याच्या अगेन्स्ट जर पाहिलं तर शासनाकडून काही अनुदान काही मिळालेले असतील काही इन्फ्रास्ट्रक्चरला अशा स्वरूपातले, तर ते साधारण 54 कोटी आहेत. म्हणजे जर तसं पाहिलं तर शासनाला आम्ही 4 रुपये दिलेत आणि शासनाकडून 1 रुपया घेतला. तर हे प्राथमिक आपण एक स्वरूप शेतीचे एकंदरीत पूर्ण अर्थव्यवस्थेचं म्हणता येईल. म्हणजे शेतकरी सरकारकडून मागतोय असं जे काही म्हटलं जातं त्याचं खरं पाहिलं तर जे काही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये टॅक्सेस सरकारला जात आहेत आणि त्याचबरोबर जी याची म्हणजे पूर्ण देशाच्या अन्न सुरक्षेची जी काही काळजी शेतकरी घेतोय तर त्याचं तर काही मोलच होऊ शकत नाही. पण फक्त टॅक्सच्या स्वरूपात जे काही लोकांच्या डोक्यात काही गैरसमज आहेत, काही शेतकरी काय मागणार आहेत, तर तुम्ही हिशोब जर प्रत्यक्ष पाहिलात, Income tax आता शेतीला नाही असं म्हटलं जातं, पण Income टॅक्सच्या व्यतिरिक्त जे काही आहेत म्हणजे जे काही इनडायरेक्ट टॅक्सेस आहेत, Gst असेल किंवा मग इतर काही स्टॅम्प ड्युटी, Service taxes असतील, तर ते कुठंच माफ होत नाहीत. आणि तसं पाहिलं तर शेतकरी खरा उत्पादक आहेत आणि कोणी पण उत्पादकाला तुम्ही जर पाहिलं त्याला जेव्हा Gst किंवा असं कोणत्या प्रकारचा Service tax लावला जातो तर तो नंतर परत त्याला त्याच्या ग्राहकाकडून वसूल करण्याचा त्याला तसं प्रकारची परत व्यवस्था असते. शेतीमध्ये तशी काहीच नाही. म्हणजे शेतकरी ते टॅक्स भरतो पण नंतर ते बाजारातून घेण्याची त्याच्याकडे काही व्यवस्थाच नाही आहे.